एरंडोल तालुक्यातील नांदखुर्द गा गाव परिसरात ढगफुटी, अंजनी नदीला महापूर आल्याने गावांचा संपर्क तुटला. गावात अतिवृष्टीमुळे पुराचे पाणी नांदखुर्द बुद्रुक व नांदखुर्द खुर्द या दोन्ही गावांमध्ये पाण्याखाली आल्याने ग्रामस्थ भीतीचे वातावरण आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त पाहूया. एरंडोल तालुक्यातील नांदखुर्द खुर्द परिसरात अचानक ढगफुटी झाल्याने अतिवृष्टीमुळे आज बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटेपासूनच जोरदार पावसाने संपूर्ण परिसर झोडपून काढल्यामुळे अतिवृष्टी सदृश्य मुसळधार पावसामुळे नांदखुर्द गावातील गल्ल्यांमध्ये नदीचे स्वरूप प्राप्त झाले होते. गल्लीबोळातून पाणी जोरात वाहत होते. पावसाचा जोर एवढा प्रचंड होता की पावसाचा जोर एवढा प्रचंड होता की त्यामुळे ग्रामस्थ व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. नांदखुर्द बुद्रुक व नांदखुर्द खुर्दे या गावांचा वाहणारी अंजनी नदीला महापूर आल्यामुळे अंजनी नदीवरील नवीन बांधलेल्या पुलावरून पुराचे पाणी वाहत आहे. त्यामुळे नांदखुर्द बुद्रुक व नांदखुर्द खुर्द या दोन्ही गावांचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडवून दुसऱ्या मार्गाने पाठविण्यात येत होते. अंजनी नदीला एवढा मा मोठा महापूर आला आहे असे नागरिकांकडून बोलले जात आहे. नांदखुर्द या गावाच्या परिसरात पुराचे पाणी घरात शिरल्याने ग्रामपंचायत कार्यालय तसेच श्री दत्त मंदिर नांदखुर्द खुर्द यामध्ये पुराचे पाणी घुसल्याने नागरिकांनी सतर्कचा इशारा सरपंच मनीषाताई पाटील, उपसरपंच अनिल धर्मसिंग पाटील, तलाठी सुरे सुदर्शन पवार, पोलीस पाटील अजबराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य तसेच नांदखुर्द बुद्रुकचे सरपंच सरस्वतीबाई भिकन मोरे यांनी दिला आहे. ग्रामपंचायत प्रशासन या सर्व पूर परिस्थितीवर नजर ठेवून आहेत. नदीकाठजवळ बांधलेले गुरेढोरे, प्राणी, शेती साहित्य यांना सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आले आहे. नदीकाठावरील बांधलेले गुरांसाठी शेड, पत्रे, शेती कामाचे साहित्य पुराच्या पाण्यात वाहून गेले असल्याची माहिती नांदखुर्द खुर्दचे उपसरपंच अनिल धर्मसिंग पाटील यांनी आमच्या वार्ताहर राजेंद्र बनसोडे यांना फोनवरून दिली आहे. शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर एवढा मोठा महापूर अंजनी नदीला आला नव्हता असे वयोवृद्ध ग्रामस्थांकडून बोलले जात आहे. या संदर्भात नांदखुर्द खुर्दचे सरपंच सौ मनीषाताई शंकर पाटील यांनी दूरदूरून माहिती दिली. या संदर्भात पाहूया.
हॅलो, आपल्या गावातील अ, नानखुर्द खुर्दचे सरपंच सौ मनीषाताई शंकर पाटील हे आता फोनवर आहेत. तर अ, नानखुर्द खुर्दमध्ये अंजनी नदीच्या पाण्या पाण्यात महापूर जो महापूर आला आहे, तर त्या त्याच्यामुळे काय नुकसान झालं आहे आपण आपले सरपंच ताई यांना विचारू. हा, ताई, ना अंजनी नदीच्या पुराचं अ, गावामध्ये काही पाणी वगैरे काही अ, घुसून काही नुकसान झालं आहे का?
खूप मोठ्या प्रमाणात पाणी पडलेलं आहे, अतिवृष्टी झालेली आहे.
हां.
नदीला मोठा पूर आलेला आहे, दत्त मंदिरपर्यंत पाणी पसरलेलं आहे.
बरं.
काही आदिवासी वस्ती, दलित वस्ती यांच्या घरामध्ये सामान, संसार असं वाहून गेलेला आहे बुवा त्यांचा.
म्हणजे जे गृहोपयोगी जे वस्तू होत्या ते सगळं पुरात वाहून गेले आहेत.
हो.
त्याच्यानंतर जे नदीकाठावर जे गुरंढोरं.
नदी काठावर जे गुरढोर होते ना, त्यांना आम्ही सुरक्षित जागे स्थलांतर केलं तसं आम्ही.
हो हो.
पण अजून गावात पाणी घुसण्याची शक्यता आहे.
बरं.
ते सांगता येत नाही बुवा अजून, पाणीचं सोर केव्हा वाढेल काय सांगता येत नाही ते.
बरं, तशी तुमची परिस्थितीवर लक्ष आहे ना ताई?
हो हो आहे ना. गरीब गरीब महिला, हे आदिवासी महिला, गरीब महिला हे रडतायत, यांचा संसार पूर्ण वाहून गेला ना.
आपल्या गावचे तलाठी आप्पा आलेले. हां.
जे कष्ट करून कमवलं बुवा ते राहिलं नाही बुवा असं.
बरं. बरं.
पाणीमुळे नुकसान झालं. काही कोणाच्या शेता शेतीमध्ये शेतामध्ये पाऊस पडला, काही कोणाचं कपाशा वगैरे असे वाहून गेले बुवा.
हां हां हां. हो हो. ठीक आहे ताई, धन्यवाद.
चालेल.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.